तर मित्रांनो व्यवहार चालूच आहे, आपण बघू व्यवहार कितीला होईल.
मी काय बोल राहिले तुमले ठेव ना गवळा बैल डावा झिपिल्या तुम्ही सांग राहिलो
थोड्यावरनं बाकी आहे, बोल्या वगैरे सोडवल्या जात आहे.
नाही पण अशा बी दुपारचं नाही ना ते कमी पडतच ना अशा नाही नाही जावा जेवणा नाही घ्यायचं.
व्यवहार वय घ्या. हा. कमी नाही पड राहिला. मी सांगी राहिलो, मी सांगी काय राहिलो.
गाडाला इतर बोळा झुपाई घ्या बा डावा जेवणा पुन्हा चालले पाहिजे.
झुपाई गॅस बसावली उसपटावली, बैल बसावली दुसपटावली आई मी सांग राहिलो.
वाटे गाड्याचे झुपी गेला.
गाडो झुपिल्या आणि दोन चार जण बसू नका, पंधरा वीस बसायला गाडावाला जाऊ नाही म्हणे तो. ते गाडा जा
गाडा तुम्ही विचारायला या ना.
काय नाही हो गाड्याचं काय एवढं.
नाही झोपू द्या गाडाला झुपा, लोखंडाला झुपा, कुठे बी झुपा तुम्ही.
नाही ना मग सकाळ
हा आई बेना बांधेल शे काही वांदा नाही.
हा मग घे घे झोपून तवर आपलं
नको.
हा दोन्हीकडे झुपिल्या तुम्ही आणि दोन्ही चार जण कशाला बशी राहणार तुम्ही?
मित्रांनो व्यवहार झालेलाच आहे वाटतं.
दोन चार जण बसू नका.
ती आणा ती तर इथं मला धुवा ती
हा दोन्ही चार जण बसू नका तुम्ही.
करणार.
मित्रांनो व्यवहार झालेलाच आहे.
मला आता मार्केट करा म्हणून.
खराशे म्हणजे आम्ही बी खराशे तो त्यातले माहित शे सगळं.
हा नाही हो, तुम्ही खरा शकता लबाडचे त्यांनी सांगायला त्या, पण मला आता खरा म्हणते
भाऊ झालाय का व्यवहार? कितीला गेले दादा?
झुपी द्या ना मग चला ना.
झोपी द्या तुम्ही.
कोणती मी मावळी का? तर मित्रांनो तीन कमी सत्तरला गेलेले आहे मावळे.
हा द्या मागे द्या.
तर गाड्याला वगैरे झोपताच आपण बघूच.
अहो तुम्ही झोपा हो.
क्वालिटी जोडी होती, गावरानी मावळे होते.
ते नको बोल. हा
गाडे ना म्हणतो.
त्या गाड्याचा तसे आपला नाही झोपी द्या.
तर मित्रांनो आपण हा बबलू भाऊ यांच्या छावणीवरती पाहू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहेत त्यांच्याकडे पण आजच्या आलेल्या.
टायर ना बैल
मित्रांनो बैलांची हाईट आणि क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे बबलू भाऊंकडं.
दावण मा तू कधी दुसऱ्या
तर आपण दाताला वगैरे किमती वगैरे जाणूनच घेऊ, एकच नंबर आहे दोघं. बबलू भाऊ दाताला कशा होत्या जोड्या दोघं?
हे दोन्ही कळतात, हे सहा आहे.
हे दोघं सहा सहा आहे आणि ते दोघं करदात आहे का? तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
ओ अण्णा बाजूला जाओ.
मित्रांनो आज एकच नंबर जोड आलेला आहे सर्व दावण्यांवरती. जाऊ दे जाऊ दे.
ए आई दावर आई दावर आई दावर सामान्य मैदानमध्ये गेला.
मित्रांनो नामपूरचे व्यापारी बबलू यांच्याकडे तुम्हाला स्वस्तात चांगल्या जोड्या भेटेल, खिल्लारी भेटेल, गावरानी बी बघायला भेटेल. ही क्वालिटी बी पाहू शकता त्यांचीच आहे. यांची ऑफर ऑफर वगैरे कशी आहे ब तरी?
हे दोन्ही एक तीसला आहे.
आणि तिकडचे व्हाईटवाले
एक मिनिट, ते वाईट वाले एक दहाला आहे.
एक दहाला आहे, व्यवहारात कमी जास्त नक्की होणार.
हा होऊन जाईल होऊन जाईल.
तर मित्रांनो नक्की जाणून भेटेल का बबलू. आणि इथं इकडचे हे दोघे कावळे काळे.
हे कडदात आहे दोन्ही बैल.
मित्रांनो, ही बी त्यांच्या दावणीवरती एकच नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. हे दोघं दाताला कसे?
हे सहा सात
सहा सात दात आहे का? यांची काय सांगायला किंमत वगैरे तरी?
त्यांची एक पस्तीस सांगायला.
एक पस्तीस. कामाला सर्व चालू नाही पण
सर्व कामाला चालू आहे.
बरं बोलो आपला नाव एकदा नाव नंबर वगैरे सांगून द्या ना.
बबलू बदाने
बघा नंबर.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी दहा एकसष्ट बावन्न.
आपली दावण कुठं कुठं लागते?
आपली दावण मालेगावला आणि इथं नामपूरला मळ्यात राहते आपली दावण.
मालेगाव आणि नामपूर मळ्यामध्ये. तर मित्रांनो तुम्हाला मळ्यामध्ये पण बघायला बघायला भेटेल त्यांच्याकडं.
हा मळ्यामध्ये आल्यावर झुपून जापून. हा हा मळ्यामध्ये सर्व बैल मळ्यामध्ये राहतात आपले.
मळ्यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्हाला झोपून वगैरे सर्व तिथे समोर तुम्हाला दाखवतील. व्यवहारामध्ये बी कमी जास्त होणार. किमती वगैरे सांगितल्या ते तर नक्की भाऊंच्या दावणीला भेट घ्या. एक नंबर खिल्लारी जोड्या आहे त्यांच्याकडं पण. मित्रांनो गावर गावराणींचा व्यवहार चालू आहे, आपण बघूच कितीला होता. हो दाताला वगैरे कसे होते रे दादा?
क्लिअर होती, क्लिअर लगेच हा बदला नाही ना चालेल.
दाताला वगैरे कसे होते आपली जोडी?
सहा सात हजार.
सहा सात दात आहे. कामाला वगैरे चालू आहे सर्व.
हो सर्व कामाला.
मित्रांनो हे पण नामपूरचे व्यापारी एका नंबर क्वालिटीच्या जोड्या राहतात त्यांच्याकडे बी बघायला आहे. पाहू शकता तुम्ही आता गावरानी हाईट वगैरे बघू शकता दोघांची चालूच आहे. मागितलं वगैरे का कितीला तरी? एक पाच. काय सांगायला ऑफर वगैरे काय आपली तरी? सव्वा लाख. तर मित्रांनो पाहू शकतात मागणी चालूच आहे त्यांची.
त्याले त्याले का नाही मदत गाडी पाच जाय ना वर जवळ जर बैल.
जोडीचा व्यवहार चालूच आहे, पाहू शकता तुम्ही. नामपूर मार्केटची शान आहे. इथे सर्व जोड्या तुम्हाला पळवून दाखवल्या वगैरे जातील, सर्व चेक केल्या जातील. काही ठिकाणी असाल तर तुम्हाला जोडी वगैरे सोडून भेटणार नाही. इकडं पण व्यवहार चालूच आहे, आपण बघूच.
तेवढा तू एक शब्द सांग बस.
मित्रांनो शिंदोरणीच्या व्यापारी शंकर भाऊ यांच्या दावणीवर सिंगलचा व्यवहार चालूच आहे, आपण बघू व्यवहार कितीला होतो.
बैल भेटणार तेवढी वापस दे.
स्वस्तात भारी जोड्या तुम्हाला कामाच्या जोड्या लागत असेल तर स्वस्तात त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने जोड्या बघायला भेटेल. मित्रांनो सिंगलचा व्यवहार आहे.
आठ जाऊ दहा हजार पक्का घे. चाल कोकऱ्याचा आवाज आपले पैसे दन
मित्रांनो बैल बदल्याचा व्यवहार आहे वाटतं, आपण पाहूच कसा आहे.
तो बैल नको माना विचार कर, तुम्हाला दहा बैल वापस फिरा आणि पंधरा की जायला त्यांना चालू. हा तो अबाय मोठा भाऊ एकत्र माहिती.
बैल चालू
तरी आज आमची ऑनलाईन
बैल बदल्याचा व्यवहार आहे का? तर मित्रांनो बैल बदला आहे, दहा हजार म्हणताय वरतून.
पंधरा ना पक्का शे गोरा कुठे एक तू पंधराला पक्का शे. तो आमना भाषा माशे का हो? तुम व्यापार पवना तरी आठ तोळा तरी वीस हजार जाईल.
जोडी तर मित्रांनो या जोडीचा पण व्यवहार चालू आहे, आपण बघूच कितीला होतो.
वापस होत ना बघू देवाला सांगा ना
आपण पाऊस कितीला होतो.
व्यवस्थित करणार.
भाऊ दाताला वगैरे कसे होते?
हो सात आठशे पुरा होईल.
एक सहा आणि एक पुराची का? तर मित्रांनो पाऊस आपण व्यवहार चालूच आहे, कितीला वगैरे मागतो. तरी काय ऑफर वगैरे काय होती त्याची?
एक लाख दहा हजार.
काय सांगितले भाऊ किंमत?
एक लाख दहा
एक लाख दहा हजार. तर मित्रांनो पाहू शकता जोडी होती, एक लाख दहा हजार सांगायचे, तिच्या व्यवहाराला नक्की कमी जास्त होईल. भाऊ व्यापारी का रे आपण? व्यापारी का? शेतकरी होती का? तर मित्रांनो शेतकरी जोडी होती ती.
नाव घे.
तर मित्रांनो भाऊ आपला नाव नंबर सांग ना एक वेळेस.
समाधान माणिक शिंदे, राहणार कोटबेल.
शिंदे, नंबर कोटबेल.
नंबर घे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सत्तावन्न अठ्ठावन्न झिरो चार.
तर मित्रांनो नक्की संपर्क करा, शेतकरी जोडी आहे, एकच नंबर जोडी होती. कामाला वगैरे सर्व चालू होतं ना दादा?
हो दादा.
तर मित्रांनो भाऊ याचे काय सांगायला मग सांगितले?
सांगायला साठ हजार.
जवळ साठ हजार आहे का?
हो, आता पूर्ण झालंय.
तर मित्रांनो हा भाऊकडे आत्ताच पूर्ण झाला का दाताला?
पूर्ण पूर्ण कामाला
याला पण सर्व कामाला चालू आहे का आपण?
लोखंड्या बिखंड्या काय असेल ते काम.
तर मित्रांनो आपण सर्व कामाला चालूच आहे. त्या भाऊकडे ती पण एक जोडी, ही पण एकच आहे. बाय माणसाची पण गॅरंटी बुवा त्या ह्या जोडीला पण का?
हो, गॅरंटी. हो.
मित्रांनो ही पण शेतकरी जोडी आहे, तुम्ही पाहू शकता. नमस्कार काका, आपलं नाव नंबर सांगा ना एक वेळेस.
शांताराम
शांताराम सोनून. दा नंबर आपला फो मोबाईल नंबर
शहाण्णव झिरो सात एकोणनव्वद त्रेसष्ट पंचेचाळीस
शहाण्णव झिरो सात एकोणनव्वद त्रेसष्ट पंच्याऐंशी.
एकोणनव्वद त्रेसष्ट पंचेचाळीस
तर मित्रांनो दाताला वगैरे कशी होती भाऊ? दाताला वगैरे कशी होती म्हटलं?
दाताला कोरी
कोरे आहे का दोघं? काय किंमत वगैरे काय त्यांची तरी?
एकदा हा सांगायला एकदा आहे पण
एकदा एकदा व्यवहाराला कमी जास्त होऊन जातील. तर मित्रांनो जोडी एकच नंबर होती, चांगली होती. शेतकरी जोडी आहे तुमच्यासाठी पण घेऊन आलो, ती पण बाजूची शेतकरीच होती. तर मित्रांनो आज बऱ्याचशा शेतकरी जोड्या आलेल्या आहे, ही पण एक शेतकरी जोडी पाहू शकता. इतर जोड्या बी दाखवल्या तुम्हाला. शेतकरी काय सांगितलं भाऊची तरी किंमत? ऐंशी हजार. दाताला कसे होते? पूर्ण झाले कामाला वगैरे चालू होते का? पण सर्व कामाला चालू होते का? नागरटे वगैरे सर्व?
तर मित्रांनो पाहू शकता एकदम ऑफरमध्ये ऐंशी हजार सांगितले भाऊने, एकदम रिजनेबल याच्यात सांगितले. तर नक्की बा दाताला वगैरे पूर्ण झालं ना भाऊ?
पूर्ण पूर्ण.
हां, तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
ए पप्पू उखाजी देवरे.
आपला नाव नंबर? देवरे. तर भाऊ आपला नंबर सांग ना एक वेळेस.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो तीन चाळीस बावन्न.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो तीन चाळीस बावन्न. तर मित्रांनो नक्की कॉन्टॅक्ट करा. आज शेतकऱ्या जोड्या बऱ्याचशा विकायला आलेल्या मार्केटामध्ये. तर मित्रांनो व्यवहार चालूच आहे, इकडे पाहू आपण.
तू सांगितलं नाही, तू फुकट झालं नाही, तू सांगितलं लगेच जाऊ दे.
माल फुकट चालय. माल फुकट चालय.
दहा हजार. हा, तूच नाही सावधानी विषयच नाही फक्त. हा
सांगू रुपयावर रुपये चालले पाच हजार
हा हो हो. आणि मी काय आता पाय दोन मिनिटं ऐक ना, दोन मिनिटं
शंकर भाऊ दाताला वगैरे कसे होते हो हे?
नाही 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 रुपया
दोन मिनिटं म्हणा ऐक.
दाताला वगैरे कसे होते?
माल मुद्दल काहीच नाही होईल म्हणा पण मी काय पहिले म्हणा ऐक ऐकी घे.
करतात का दोघं? भाऊ घे रे थोडी बाहेर घे,
पुन्हा सांग पुन्हा सांगे सावधानी करा नाही.
अपेक्षित किंमत काय?
नाही साधा विषय नाही.
पहिले एक शब्द ऐकस का तू?
नाही काही संबंध नाही, काही संबंध नाही. जाऊ दे भैया, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
पहिले म्हणा एक शब्द ऐकी घे.
नाही काय अरे वळ नको त्या, वळू नको ते आपले.
काढ बाहेर काढ थोडं.
तू बैल तू धर.
अरे बशी घेतो त्या, बशी घेतात अरे बशी घेतात, अरे बशी घेतात.
आठ हजार आठ जोड होईल आणि अरे बाय जोड कुठे होईल आणि आता मोकळं होईल मना दिली दळीचे सर्व.
नाही रे नाही, नाही रुपया नाही कुठे कुठेच नाही होत ते, मला काही येत नाही.
मित्रांनो व्यवहार थोड्यावरनच बाकी आहे, व्यवहार चालूच आहे. आपण बघूच कितीला होतो. क्वालिटी एक नंबर होती. दादू घे.
नाही काही घ्यावं नाही. मी चारच सांगा, तू नंतर हजार वाढा ना. चल देऊ देऊ चल.
तर मित्रांनो पाहूच आपण.
अरे मी काय भाऊ हो इकडे
नाही काहीच नाही आता, काहीच नाही नंतर पैसा बी नाही.
पैसा नको देऊ तू.
नाही काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही, काहीच नाही,
बरं मी काय म्हणणार तू एक शब्द बोलते मग नाही, तू एक शब्द बोल, एक शब्द काहीच काही नको करू.
नाही नाही
हे बाय मी काय ना एक शब्द बोलले फक्त.
पैसाच नाही.
तर मित्रांनो चालूच आहे व्यवहार, थोड्यावरनं बाकी आहे. क्वालिटी फायनल सांगून दिले त्यांनी.
पैसा काय लेवा ना आपा कोण पैसा नाही.
व्यवहार बघूच आपण.
नाही नाही पैसा हाती पैसा
हा मग नाही पैसा नाही मग मी काय घ्यावा ना आपा कोण घेऊ मी पैसा बोललो का मी?
सात काढी
हा मी काय सांग नेमन सांगते मला फक्त एक शब्द
नाही वही गे वही गे वही गे कोणीच बोलाव नाही आधी गाडी माहिती याची गाडी आणखी काही कोणी बोलाव नाही,
मी सांगा ना नाही बोला ना विषयच नाही म्हणून मी काय बोललो मी काहीच सांगत नाही, तूच बोलले असं.
कोणी बोलणारच नाही.
मित्रांनो व्यवहार झालाच वाटतं, आपण बघूच विचारूच शंकर भाऊंना.
रात्रीची दोन्ही
मी काय सांगितलं राहिलो? हा फक्त तूच सांगितलं, तुला तोंडी काय ऐकू दे मला एक एक शब्द ऐकू दे.
नाही नाही काहीच नाही, काहीच विषय नाही. ए भाऊ जाऊ दे आता, काही नाक वर मोठा म्हणा तेवढा
म्हणजे काय आलं?
मारा ताप.
नाही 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 रे नाही.
तेवढाच घेतो मी. नाही.
शंकर भाऊ दिले काय?
हा दिले.
कितीला झाला तरी व्यवहार?
ते काय घरातला विषय होता त्याच्यामुळे काय जाऊ द्या सोडून.
हा तरी
सात हजार रुपये सात हजार रुपये.
बैल बदला होता का?
बैल बदला सात हजार रुपये.
तर मित्रांनो त्यांचे सहा हजार करून घ्या मला उद्या. मग काय करणार आहे आता, बस
म्हणजे तुम्ही लाईक करा ना का नाही आम्ही
करा ना लाईक का, तुमच्यावर तर चॅनल आहे.
तुम्ही व्यापारीच ना माणसाचे,
नाही मधला काढलं, पाच आणि सात होते, मी सहा बोललो.
व्यापारीच ना माणसाचे तुम्ही. त्याने कोणा सौदा बोलणार नव्हता, त्याने बोलती आधी.
तर मित्रांनो बैल बदला असा व्यवहार चाललाय, वरतून सहा हजार घेतल्या गेल्या. पाऊस ही जोडी का भाऊ तुला बदल्याला? हा आलाय का बदला? हा बदला झालाय का? तर मित्रांनो बदला झाला, बदला देऊन जोडी आलेली.